राज्य सरकारने सतरा संवर्गातील सहा हजार नऊशे एकतीस रिक्त पदांसाठी मानधन तत्वावर पेसा भरतीला मंजुरी दिल्यानंतर यवतमाळमध्ये गेल्या अकरा दिवसांपासून सुरू असलेले साखळी उपोषण आज सोडविण्यात आले. आमदार डॉक्टर संदीप धुर्वे यांच्या हस्ते हे उपोषण सोडविण्यात आले. यावेळी राज्य सरकारने पोलीस भरतीत आदिवासी उमेदवारांसाठी पाच सेंटीमीटर उंचीची सूट देण्यास मान्यता दिली असल्याची माहिती देखील आमदार धुर्वे यांनी दिली. या दोन्ही निर्णयामुळे आदिवासी समाजाच्या हक्कांसाठी संघर्ष फळाला आला असल्याची प्रतिक्रिया आंदोलक युवक व आमदार धुर्वे यांनी दिली.
पेसा अंतर्गत सतरा संवर्गातील ज्या प्रोसिजर पूर्ण झाल्या होत्या, फक्त नियुक्तीपत्र देणं बाकी होतं, अशा सहा हजार नऊशे एकतीस जागेसाठी आम्ही काल सरकारचा जी आर काढून घेतला. आता आठ तारखेपर्यंत सर्वांचे नियुक्तीपत्र देऊन मानधन तत्वावर त्यांना आम्ही जॉईन करून घेणार आहोत. त्याच्यामुळे आज उपोषण हे स्थगित करण्यात आलेलं आहे. आज एक चांगलं गुड न्यूज आम्ही त्यांना दिलेली आहे. तसंच देशभरात आदिवासींना पोलीस भरतीमध्ये पुरुषाला एकशे पासष्ट सेंटीमीटरच्या ऐवजी एकशे साठ सेंटीमीटर आणि आदिवासी तरुणीला एकशे पन्नास सेंटीमीटरऐवजी एकशे पंचेचाळीस सेंटीमीटर, हे पाच सेंटीमीटरची सूट असताना महाराष्ट्रातील आदिवासी मुलामुलींना पोलीस भरतीसाठी हे तत्त्व मान्य हे तत्त्व लागू करण्यात नव्हते आले. म्हणून मी देवेंद्र फडणवीस साहेबांमार्फत ते सुद्धा मागणी पूर्ण करून घेतलेली आहे. राजपत्र निघालेलं आहे. आता इथून ज्या काही पोलीस भरती महाराष्ट्रात होतील त्यामध्ये आता आदिवासी तरुणाला एकशे साठच सेंटीमीटर उंची ग्राह्य धरल्या जाईल आणि आदिवासी तरुणीला फक्त एकशे पंचेचाळीस सेंटीमीटर उंची ग्राह्य धरल्या जाईल.